नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
जनतेला नियम दाखवणाऱ्या ट्राफिक पोलिसांचा कर्तव्यदक्षपणा नमस्कार लाईव्हच्या कॅमेऱ्यात. कथा अतिक्रमणाची गाथा महानगरपालिकेची या उपक्रमात VIP रोडवरील अतिक्रमण. नांदेड शहरात रामनवमी उत्साहात साजरी. शिवाजीनगर येथे वाहतुकीचा खोळंबा, उन्हाळा असल्याने वाहनधारकाची होत आहे लाहीलाही.
आता बातमीपत्र विस्ताराने. जनतेला नियम दाखवणाऱ्या ट्रॅफिक पोलिसांचा कर्तव्यदक्षपणा नमस्कार लाईव्हच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आला आहे. काल नमस्कार लाईव्हला ट्रॅफिकमुळे होणाऱ्या समस्येसंदर्भात काही जागरूक नागरिकांनी संपर्क साधला होता. त्यांच्या समस्या जाणून परिस्थितीची चौकशी केली असता शासकीय रुग्णालयाच्या गेट क्रमांक 1 व 2 वर कुठलीही वाहन थांबविण्यास मनाई असताना ट्रॅफिक पोलिसांच्या आशीर्वादाने त्यांच्या उपस्थितीत रुग्णालयात जाणारा रस्ता आडून रिक्षा चालकांनी आपला अघोषित स्टॉप केला आहे. त्यामुळे रुग्णालयातील रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
वाहतुकीचा सर्वत्र बोजवारा वाजलेला आहे. यामुळे शहराचा ट्रॅफिकचा भार असलेल्या मुंडे साहेबांची गाडी निवृत्तीला अवघे काही दिवस शिल्लक असताना पार्किंगमध्ये लावली व अचानक धाबळे साहेब यांची गाडी नांदेडच्या रस्त्यावर उतरविण्यात आली. परंतु यामुळे शहरातील ट्रॅफिक कंट्रोल होण्याऐवजी ICU मध्ये भरती झाली. याचा इतका मोठा परिणाम शहरातल्या लोकांवर झाला आहे की जनतेला ICU मध्ये दाखल करण्यासाठी प्रथम रस्त्यावरची ट्रॅफिक हटवावी लागत आहे. काल नमस्कार लाईव्हकडे या संदर्भात काही नागरिकांनी संपर्क साधला असता त्यांच्यासोबत नमस्कार लाईव्हने परिस्थितीची चौकशी केली. शासकीय रुग्णालयाच्या गेट नंबर 1 व 2 वर कुठलीही वाहन थांबविण्यास मनाई असताना ट्रॅफिक पोलिसांच्या आशीर्वादाने त्यांच्याच परिस्थितीत त्यांच्याच साक्षीने रुग्णालयात जाणारा रस्ता अडवून ऑटोवाल्यांनी आपला अघोषित स्टॉप केला. हे एवढ्या बेधडकपणे चालू आहे की रुग्णांना विनवण्या करून रस्ता मागावा लागत आहे आणि ट्रॅफिक पोलीसवाले हे सगळं समोर पाहत गप्पा मारताना आपणास दिसत आहेत. त्यांना आपल्या कर्तव्याची जाण नाही, जनतेशी काही देणं घेणं नाही. जर त्यांना हे सुरळीत करता येत नाही तर त्यांच्या पगाराचा भारही जनतेवरच का? आणि या संदर्भात पोलीस डिपार्टमेंट काही कारवाई करणार आहे की नाही, की जनतेचा बळी जाण्याची वाट पाहत आहे की काय, हा प्रश्न आता नांदेडकर करीत आहेत.
श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने रामनवमी तसेच हिंदू दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शोभायात्रा शहरातील गाडीपुरा हनुमान मंदिर येथून रेणुका माता मंदिर येथे पूजन करून शोभायात्रेची सुरुवात झाली. ही शोभायात्रा जुना मोंढा, गुरुद्वारा चौरस्ता, पंचवटी हनुमान मंदिर, कला मंदिर, शिवाजीनगर, श्रीनगर ते अशोकनगर राम मंदिर येथे या शोभायात्रेची समाप्ती झाली.
श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने श्रीरामनवमी निमित्त तसेच हिंदू दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे.
ही शोभायात्रा शहरातील गाडीपुरा हनुमान मंदिर येथून दुपारी निघणार आहे. शोभायात्रेचे स्वरूप पुढील प्रमाणे राहणार आहे. हिंदुस्थानातील महापुरुषांचा जिवंत देखावा, रामनवमीची शोभा वाढविण्यासाठी खास सोलापूरहून आलेले 40 जणांचे लेझिम पथक, वारकरी मंडळ, प्रभू रामाची पालखी, गौमाता व नांदेड नागरिकातील साधू संत, राम दरबार तसेच वानर सेना यांचा जिवंत देखावा, अयोध्यातील नियोजित प्रभू श्रीरामचे स्वरूप संपूर्ण शोभायात्रेत फिरत थेट प्रक्षेपण, त्या बाजूला महिला भगिनींसाठी स्वतंत्र व सुरक्षित जागेची व्यवस्था करण्यात आली होती. ही शोभायात्रा हनुमान मंदिर गाडीपुरा व रेणुका माता मंदिर येथून पूजा करून शोभायात्रेची सुरुवात झाली. ही शोभायात्रा जुना मोंढा गुरुद्वारा चौरस्ता, पंचवटी हनुमान मंदिर, वजिराबाद चौरस्ता, कला मंदिर, शिवाजीनगर, ITI, Srinagar workshop corner ते अशोकनगर राम मंदिर येथे या शोभायात्रेची समाप्ती झाली. तर शहरातील शिवाजीनगर येथे गोकुळ मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आणि खिचडी पाणी पाऊच वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नमस्कार लाईव्हने कथा अतिक्रमणाची गाथा महानगरपालिकेची या उपक्रमात शहरातील विविध भागातील अतिक्रमण या उपक्रमात दाखवून महानगरपालिकेचे डोळे उघडण्याचं काम नमस्कार लाईव्ह करीत आहे. आज या उपक्रमात विसावा गार्डन ते नवा मोंढा या रस्त्यावरील अतिक्रमण दाखवले आहे. तरी महानगरपालिकेने डोळे उघड करून हे अतिक्रमण पाहावे आणि काढावे, त्यामुळे येथील अतिक्रमणामुळे पदचाऱ्यांच्या समस्या सुटण्यास मदत होतील.
नांदेड महानगरपालिकेने काल चौथ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू ठेवली. वजिराबादपर्यंतच्या ते राजकॉर्नर रस्त्यावरची अतिक्रमणे काढली गेली. 4 दिवसापूर्वी नांदेड महानगरपालिकेने पोलीस संरक्षणात आणि आपल्या फौजफाट्यात देगलूर नाका परिसरातील अतिक्रमणे काढली.
त्यानंतर जुना मोंढा, महावीर चौक, वजिराबाद, कला मंदिर या भागातील अतिक्रमणे काढली होती. त्यात व्यापाऱ्यांनी दुकानातील विक्रीच्या वस्तू फुटपाथावर ठेवल्याने तसेच दुकानाच्या बाहेर असलेली फलके, दुकानाचे बोर्ड महानगरपालिकेने काढून टाकली. पण महानगरपालिकेचे पथक अतिक्रमण हटवून पुढे गेली. मागची परिस्थिती जैसे थे निर्माण होत आहे. महानगरपालिकेने तर मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण हटवून नांदेडकरांना तर दाखवून दिले की महानगरपालिका काम करत आहे. पण नमस्कार लाईव्हने एक पाऊल पुढे टाकत शहरातील विविध भागातील अतिक्रमण दाखवण्याचं काम आता हाती घेतलं आहे. आणि कथा अतिक्रमणाची गाथा महानगरपालिकेची या उपक्रमात आज आपण पाहत असलेले अतिक्रमण आहे ते विसावा गार्डन ते नवा मोंढा या रस्त्यावरचे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असून पायी चालणाऱ्यांसाठी पादचाऱ्यांचे फुटपाथाचे अस्तित्वच हरवले असल्याचं भासत आहे. त्यामुळे पादचारी रस्त्याने जात आहे, त्यामुळे छोटे मोठे अपघातही होत आहेत. आणि याच रस्त्यावर दोन चाकीच्या एजन्सी जास्त आहेत, तर या एजन्सीला महानगरपालिकेने फुटपाथ दानमध्ये दिल्याचं दिसत आहे. त्यामुळे महानगरपालिकेने मुख्य रस्त्यावरून थोडंसं बाजूलाही येऊन पाहावं, त्यामुळे सामान्य नागरिकांचा फुटपाथचा प्रश्न सुटण्यास मदत होईल.
शहरात आधीच वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. शहरातील मुख्य रस्ते हे रुंद नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक खोळंबत आहे. शहरात विविध भागात कोठे ना कोठे आणि केव्हाही ट्रॅफिक खोळंबताना वारंवार दिसून येत आहे. काल सायंकाळच्या सुमारास शिवाजीनगर मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक खोळंबली होती. त्यामुळे वाहनधारकासह पदचाऱ्यांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागले.
शहरात आधीच वाहतुकीचा बोजवारा वाजला आहे. शहरातील मुख्य रस्ते हे रुंद नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे आणि सध्याच्या परिस्थितीत वाहनधारकांवर काही नियंत्रण राहिले नाही. त्यांना ट्रॅफिक पोलिसांचं शहरात दिवसा असो वा रात्री ट्रॅफिकची समस्या ही कायम असते. शहरात कोणत्या ना कोणत्या भागात कुठे ना कुठे ट्रॅफिक नेहमीच खोळंबली असते. काल शहरातील मुख्य रस्त्यावर म्हणजे शिवाजीनगर येथे सायंकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. सध्या सूर्य आग ओकत आहे आणि सायंकाळच्या सुमारास उकडल्यासारखं होत आहे आणि त्यातल्या त्यात जर ट्रॅफिकच्या लडाख्यात जर का माणूस सापडला तेव्हा जीवाची लाही लाही होत आहे. तेव्हा शहरातील या नेहमीच उद्भवणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्येवर पोलीस प्रशासनातर्फे कोणतीच पर्यायी व्यवस्था दिसत नाही. अशा गर्दीच्या ठिकाणी पोलीसवाले असतात, त्यामुळे काही केल्या या ट्रॅफिकची समस्या आता सुटताना दिसत नाही. ही ट्रॅफिकची समस्या कधी सुटेल याचे भविष्यही करता येत नाही. हीच एक मोठी समस्या आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन.
जनतेला नियम दाखवणाऱ्या ट्रॅफिक पोलिसांचा कर्तव्यदक्षपणा नमस्कार लाईव्हच्या कॅमेऱ्यात. कथा अतिक्रमणाची गाथा महानगरपालिकेची या उपक्रमात VIP रोडवरील अतिक्रमण. नांदेड शहरात रामनवमी उत्साहात साजरी. शिवाजीनगर येथे वाहतुकीचा खोळंबा, उन्हाळा असल्याने वाहनधारकाची होत आहे लाही लाही.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.